नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल Target spardha pariksha. न्यायालय भरती संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. खुशखबर आहे विद्यार्थ्यांसाठी. शिपाई हमाल पदाची पात्र उमेदवारांची यादी जी आहे ती लागलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटवरती ही संपूर्ण यादी जाहीर करण्यात आलेली आहे आणि याच यादी संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. स्पर्धा परीक्षेच्या नवनवीन अपडेट आणि रोज नवीन जाहिराती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहण्यास मिळतील. सुरुवात करूया व्हिडिओला. यादी पाहण्यापूर्वी तुम्ही टेलिग्राम चॅनल जर जॉईन केला नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवर रोज नवीन अपडेट, रोज नवीन जाहिराती आणि खूप महत्त्वाची माहिती, लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहण्यास मिळतात. दोन हजार चोवीसच्या सर्वच लेखी परीक्षेसाठी चालू घडामोडी या विषयाचा अभ्यास करण्यास तुम्हाला नक्कीच टेलिग्राम चॅनलची मदत होणार आहे. कारागृह भरती संदर्भात देखील एक महत्त्वाचं ऑफिशियल परिपत्रक रात्री प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. हे देखील टेलिग्रामला अपलोड करण्यात आलेलं आहे. तर अशाच लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. सुरुवात करूया व्हिडिओला. तर पहा, उच्च न्यायालय भरती पात्र उमेदवारांची यादी जी आहे ती लागलेली आहे आणि अशा प्रकारे ही यादी आहे. ही संपूर्ण यादी तुम्हाला टेलिग्राम चॅनलला पाहण्यास मिळणार आहे. रात्रीच ही यादी लागलेली आहे. एकूण त्र्याण्णव पानांचं पी डी एफ आहे आणि हे पी डी एफ संपूर्ण तुम्ही डाउनलोड करून पाहू शकता. या यादीमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं नाव आहे त्यांना शुभेच्छा आहेत. तर या ठिकाणी पहा, या यादीमध्ये एकूण किती विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे हे आपण यादीच्या शेवटच्या पेजवरती पाहूया. एकूण किती उमेदवारांची यादी आहे तर इथं पाहू शकता तुम्ही, तर तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी उमेदवारांचं सिलेक्शन जे आहे ते झालेलं आहे. एवढे विद्यार्थी जे आहेत ते पात्र ठरलेले आहेत. कशासाठी पात्र ठरलेले आहेत तेही आपण पाहूया. तर या ठिकाणी पाहू शकता, उच्च न्यायालय मुंबई उच्च न्यायालय मुंबई मुख्यालय मुंबई यांच्या आस्थापनेवरील शिपाई हमाल पदाकरता जी लेखी परीक्षा आहे या लेखी परीक्षेसाठी पात्र उमेदवारांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत जी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे त्या भरती प्रक्रियेमध्ये शिपाई हमाल पदासाठी जे विद्यार्थी पात्र ठरलेले आहेत अशा उमेदवारांची लेखी परीक्षेसाठी ही पात्रता यादी आहे. लेखी परीक्षेसाठी पात्र असणाऱ्या उमेदवारांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. ही यादी डाउनलोड करून या यादीमध्ये तुम्ही तुमचं नाव सर्च करू शकता.
आणि यादीच्या शेवटी एक महत्त्वाची नोंद देखील विद्यार्थ्यांना दिलेली आहे. तर वरील नमूद उमेदवारांना कळवण्यात येते की कळवण्यात येते की शिपाई हमाल पदाची जाहिरात दिनांक एकवीस मार्च दोन हजार तेवीस रोज दोन हजार तेवीसमधील खंड ड चारनुसार परीक्षा शुल्क एकशे पंचवीस रुपये भरण्याचा दिनांक मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केला जाईल. तर तुम्हाला एकशे पंचवीस रुपयाचा जे शुल्क आहे ते भरायचं आहे आणि हे शुल्क भरण्याचा दिनांक जो आहे तो मुंबई उच्च न्यायालयाचे जे अधिकृत संकेतस्थळ आहे या संकेतस्थळावरती प्रसिद्ध केला जाईल. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं लेखीसाठी सिलेक्शन झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना हे शुल्क जे आहे ते भरावं लागणार आहे. तर परीक्षा शुल्क असणार आहे हे आणि परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केला जाणार आहे. त्यासाठी अधिकृत संकेतस्थळ विद्यार्थ्यांनी चेक करणे गरजेचं आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती उच्च न्यायालय भरती संदर्भात. उच्च न्यायालय भरतीमध्ये जे विद्यार्थी लेखीसाठी पात्र ठरलेले आहेत अशांची निवड यादी लागलेली आहे, पात्रता यादी लागलेली आहे. या सर्वांना शुभेच्छा आहेत लेखीसाठी. आणि तुम्ही जर police भरतीसाठी अप्लाय करणार असाल, police भरतीसाठी अप्लाय करत असाल, तुमच्याकडं स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांची पुस्तकं नसतील तर खरेदी करा. या पुस्तकाचा लेखीसाठी खूप उपयोग होईल तुम्हाला. police भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच. तसंच दुसरं जे पुस्तक आहे खूप महत्त्वाचं पुस्तक आहे येणाऱ्या लेखीच्या दृष्टिकोनातनं, पंच्याण्णव प्रश्नपत्रिका संच, police भरती पंच्याण्णव प्रश्नपत्रिका संच दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या लेटेस्ट पंच्याण्णव प्रश्नपत्रिकांचा हा संच आहे. या प्रश्नपत्रिका त्या संचामधील तुम्हाला बरेच प्रश्न रिपीट होताना दिसणार आहेत. बरेच प्रश्न दरवर्षी रिपीट होतात. तसेच मागील प्रश्नपत्रिका सोडवल्यामुळे पेपरचं स्वरूप लक्षात येतं आणि पेपर सोपा जाण्यास मदत होते. त्यामुळे हे पुस्तक खरेदी करून अभ्यास सुरू करा. रोज एक प्रश्नपत्रिका सोडवा, नक्कीच तुमची लेखी जी आहे ती सुधारेल. लेखीमध्ये तुम्हाला चांगला स्कोर येईल. आणि बुद्धिमत्ता चाचणी हा विषय अवघड जात असेल तर संपूर्ण बुद्धिमत्ता चाचणी T C S I B P S special असणारं हे पुस्तक तुम्ही खरेदी करू खरेदी करू शकता. तसेच police भरतीसाठी गाजलेली पुस्तकं आहेत स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांची police भरती आठशे बारा भाग एक प्रश्नपत्रिका संच आणि police भरती आठशे बारा भाग दोन प्रश्नपत्रिका संच. ही पुस्तकं संपूर्ण महाराष्ट्रातील बुक स्टॉलवर अवेलेबल आहेत. ऑनलाईन खरेदी करायची असतील तर ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवरती देखील अवेलेबल आहेत. तुम्ही घरबसल्या मागवू शकता.